तर हा ऑनलाईन कोर्स असेल, एक तर लाईव्ह असेल आणि दुसरं तुम्हाला रेकॉर्डिंग पण दिली जाईल. रेकॉर्डिंग आणि लाईव्ह दोन्हीमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला जर लाईव्ह सेशनचे टायमिंग तुम्हाला जर जमले तर तुम्ही लाईव्ह बघू शकता, किंवा तुम्हाला रेकॉर्डिंग पाहिजे रेकॉर्डिंग आम्ही देतो, तुम्ही लाईफ टाईम तुमच्याकडे असणार आहे ते. आणि जसे जसे नवीन नवीन बॅचेस येत जातात, अपग्रेड होत जातात, त्याचे नवीन नवीन तुम्हाला रेकॉर्डिंग पण आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देत जातो. कुणालाच असं थांबवत नाही की बाबा तुम्हाला 8च दिवस मिळेल, एकच महिना मिळेल, असं काहीच नाही, लाईफ टाईम असणार आहे. सो ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी शिकवल्या जातील, ऑनलाईन मध्ये याचे फायदे काय काय असतात समजून घ्या आधी. श्रद्धा मॅडम जरा बघून घ्या की याचे फायदे काय आहेत, मग त्याच्यानंतर तुम्ही प्रश्न विचारू शकता. प्रश्न आपण शेवटी घेणार आहोत, आधी बघून घ्या की तुमच्या फायद्याच्या ह्याच्यात कोणत्या गोष्टी आहेत आणि काही नाही आहेत. ओके, सो आम्ही तुम्हाला शिकू बेसिक पासून शेअर मार्केट काय आहे, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग कशी केली जाते, कमोडिटी मार्केट काय आहे, त्याच्यात ट्रेडिंग कशी केली जाते, बेसिक्स त्याचे काय असतात, कसे फंडामेंटल अनालिसिस केले जातात, प्रायमरी मार्केट सेकंडरी मार्केटमध्ये कोणत्या गोष्टी वापरल्याने आपण पैसे कमवू शकतो, ट्रेडिंगचे टेक्निक काय आहेत, अनालिसिस कसे केले जातात, चार्ट कसे वाचले जातात, चार्टची कोणती भाषा आहे, एंट्री कशी करायची, एक्झिट कशी करायची. अख्खं आयुष्य लोकांचं ह्याच्यामध्ये जातं शेअर मार्केटमध्ये की एंट्री लेवल एक्झॅक्ट कुठं करायची, कुठल्या स्टॉकमध्ये किती रुपयाला एंट्री करायला पाहिजे आणि एक्झिट करायला पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो, कितीही वर्षाचा एक्सपिरियन्स असला तरी. सो तुम्हाला ते आम्ही एक्झॅक्ट सांगू. मी तुम्हाला आता दाखवून देणार आहे थोड्या वेळात की टेक्निकल अनालिसिस जर तुम्हाला आलं तर स्टॉक तुमच्याशी कसे बोलतील, ते स्वतः सांगतील की बाबा इथं बाय कर, इथं सेल कर, इथं एंट्री कर, इथं स्टॉप लॉस, इथं टार्गेट ठेव, हे स्वतःहून बोलतील. जसं बघा आपण रस्त्यावरनं जाताना काही बोर्ड लावलेले असतात, आपण महाराष्ट्रात आहोत, महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये काही बोर्ड लावलेले असतील तर मराठीत आपण वाचून समजू शकतो तो बोर्ड मला काय सांगतोय, किंवा ही एवढी स्पीड ठेवा, किंवा राईट टर्न मारा, लेफ्ट टर्न मारा, इथे गाव आहे तिथे गाव आहे, असं आपण ते बोर्ड वाचून समजू शकतो. तसंच तुम्हाला मी ही टेक्निकल भाषा जी आहे ती थोड्या वेळात शिकून देतो, ते बघूनच तुम्हाला चार्ट स्वतःहून सांगतील की बाबा इथं बाय कर, इथं सेल कर. हे एवढं इझी आहे, ते तुम्हाला मी दाखवून देतो. इक्विटीमध्ये कोणते रूल फॉलो करणे, फ्युचरमध्ये, ऑप्शनमध्ये, बँक निफ्टी, निफ्टीमध्ये, कमोडिटीमध्ये काय नेमके रूल फॉलो करावे लागतात आणि कसं ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट केली जाते. सो तुम्हाला ट्रेडिंग जमत असेल, तुम्हाला ट्रेडिंग केल्यानंतर असं वाटलं की बाबा नाही मी ट्रेडिंग नाही करू शकत, नो प्रॉब्लेम, मग तुम्ही लॉंग टर्म ट्रेडिंग करू शकता किंवा इन्व्हेस्टमेंट्स करू शकता. हे पण खूप इझिली करता येतं. जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये पार्ट टाइम किंवा फुल टाइम करिअर करायचं असेल तर ते पण तुम्हाला शिकून देणार मी. ओके, इक्विटीमध्ये काय आहे, ओके, इक्विटीमध्ये कसं ट्रेड केलं जातं, डेरिव्हेटिव्हमध्ये, फ्युचर्समध्ये, ऑप्शनमध्ये आणि ऑप्शन ट्रेडिंग कशी केली जाते, एकदम बेसपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. किती पैसे कुठं लागतात, कशी सुरुवात करावी, फंडामेंटल अनालिसिस करून कसं आपण ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करू शकतो. कारण की काय होतं, कंपन्या कशा निवडायच्या, कोणत्या निवडायच्या, कुठल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायच्या. बरेच लोक काय म्हणतात की बाबा सर हे 1 रुपयाचा, 1.25 रुपयाचा, 1.5 रुपयाचा स्टॉक दिसतोय, याच्यामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करू का? 1-2 रुपयाचा जर स्टॉक घेतला तो उद्या 1000 रुपयाला गेला तर माझा खूप मोठा फायदा होऊ शकतो. खरंच ते स्टॉक निवडायला पाहिजेत का, की 1000 रुपयाचे स्टॉक खरंच कामाचे असतात? कुठले स्टॉक निवडायला पाहिजे आणि कशी त्याची माहिती घ्यायला पाहिजे की कोणते स्टॉक घ्यायचे आणि कोणते नाही, कारण की ते सगळ्यात महत्वाचं आहे. ते तुम्हाला आम्ही शिकवू. त्याच्याबरोबर लॉंग टर्म, शॉर्ट टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट कसे केले जातात. मग तुम्हाला स्विंग ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करून किंवा ट्रेडिंग करून पैसे कमवायचे असतील, आपल्या पुढच्या पिढीसाठी काही इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, कुठले इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कुठले नाही करायला पाहिजे, सायकोलॉजी कशी असायला पाहिजे आपली सक्सेसफुल होण्यासाठी, ट्रेडिंग भारी व्हायला पाहिजे, आपली लाईफ भारी व्हायला पाहिजे, त्यासाठी मानसशास्त्र कसं असायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही ह्या कोर्समध्ये शिकवतो एकदम बेसिक पासून. आणि हे सगळं ऑनलाईनचा फायदा काय होतो? ऑनलाईनचा फायदा हा होतो की तुम्ही जिथं कुठं आहात तिथं बसून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिकू शकता. ओके, ह्याचा ऍडव्हान्टेज तुम्ही घेऊ शकता, कारण की हे ऑनलाईन आहे. तुम्हाला कुठं तयार होऊन कुठं जाण्याची गरज नाही. किती दिवस तुम्ही भेटणार आहात? मग सपोज आपण ऑफलाईनचं जर बोललो, ऑफलाईनमध्ये आपण किती दिवस भेटू शकतो, किती सेशन करू शकतो, किती वेळ बसू शकतो, किती लोक बसू शकतो, त्याला एक लिमिट असते. मी तुम्हाला प्रत्येक गावात तुमच्या येऊन मी नाही शिकवू शकत, किंवा तुम्ही मी जिथं असणार तिथं प्रत्येक वेळेला येऊ नाही शकत. त्याला टायमिंग आणि सुट्ट्या ह्या सगळ्या गोष्टी बघायला लागतात. मग लाईव्ह मार्केटमध्ये त्या सगळ्या गोष्टी करता येत नाही, तर ऑनलाईन ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. आणि जर तुम्हाला लाईव्ह अटेंड करता नाही आलं तर रेकॉर्डिंग तुम्हाला मिळते. रेकॉर्डिंग बघून सुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिकू शकता. मग त्याच्यात काही प्रश्न आले तुम्ही प्रश्न विचारू शकता. जसं आता लाईव्ह चालू आहे तर शेवटी तुम्ही प्रश्न मला विचाराल तसे प्रश्न करू शकता, किंवा फोन करून जर हे तुम्ही रेकॉर्डिंग वरती बघत असाल तर रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही हा सेमिनार बघून तुम्ही कॉल करून विचारू शकता की ह्याचा अर्थ काय आहे, त्याचा अर्थ काय. तुम्हाला आम्ही ते पण शिकू सगळ्या गोष्टी. सो रेकॉर्डिंग तुम्हाला लाईफ टाईम मिळेल. म्हणजे तुम्ही पैसे भरले 10,000 रुपये की हा कोर्स तुमचा झाला, तुम्हाला दिला जाईल तो. त्याच्यानंतर लाईफ टाईम सपोर्टमध्ये कोणत्या गोष्टी असतील, डेली मार्केट सेशन्स, म्हणजे रोज आपण आपले स्वतःचे कॉल्स अँड टिप्स कसे काढायचे, कसे आपण ठरवायचे की ट्रेडिंग कुठल्या स्टॉक्समध्ये कधी कसं केलं जातं, ह्याचे सेशन्स रोज होतात आणि रोज ह्याची रेकॉर्डिंग तुम्हाला शेअर केली जाते. तुम्हाला ते सेशन लाईव्ह अटेंड करता आले ठीक, नाही तर रेकॉर्डिंग तुम्हाला दिली जाईल. त्याच्या व्यतिरिक्त लाईव्ह मार्केट सेशन्स होतात. लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेडिंग कशी करायची असते, आपण जे काही शिकलोय ते वापरून ऍक्च्युअलमध्ये ट्रेड कसं केलं जातं हे शिकवलं जातं. आणि त्याच्याबरोबर डीमॅट अकाउंटमध्ये कसं ट्रेड करायचं, मग तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिकवतो एकाच्या फीजमध्ये. ही एकमेव अशी कंपनी आहे जी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी शिकवते. 10 वेगळे कोर्स करून विकत नाही, एकाच कोर्समध्ये सगळ्या गोष्टी देते. प्लस तुम्हाला एकाच्या फीजमध्ये घरातल्यांना शिकवते आणि लाईफ टाईम सपोर्ट करते. रेकॉर्डिंग पण लाईफ टाईम देते. तुमच्याकडून सपोज हरवली किंवा तुमचा मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम आला तर परत तुम्हाला देऊ. नवीन जसे बॅचेस येत जातात तसे तसे नवीन नवीन गोष्टी जर अपग्रेड झाल्या तर त्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळेला पाठवल्या जातात, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. लाईव्ह मार्केटमध्ये त्या सगळ्या प्रश्न उत्तरासहित तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये हेल्प लागली कुठेही ट्रेड करत असताना की मला इथे ट्रेड करायला अडचण येते, तुम्ही लगेच कॉल करून आमची हेल्प घेऊ शकता. आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतो. हे ऑफलाईनमध्ये कधीच शक्य नाही होऊ शकत, हे ऑनलाईनमध्येच होऊ शकतं. आणि हे 10,000 मध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी देणारी एकही कंपनी मला माहित नाही ऍटलिस्ट. म्हणजे 10,000 मध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी शिकवणारी आणि लाईफ टाईम सपोर्ट करणारी, एकाच्या फीजमध्ये सगळ्या गोष्टी देणारी एकही कंपनी माझ्या नजरेत नाही आलेली. ओके, सो तुम्ही आमच्याबद्दल माहिती काढून हे सगळं बघू शकता. आता मी तुम्हाला हे सगळं जर का तुम्हाला आवडलं असेल, कळालं असेल, पटलं असेल, तर ह्या पुढच्या भागात आपण बघणार आहोत की 5 पेक्षा जास्त इन्कम सोर्सेस कोणते आहेत जे आम्ही तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवतो. म्हणजे मी तुम्हाला जे काही हा करिक्युलम सांगितलं ना, हा पूर्ण कोर्समध्ये, ह्याच्या मार्फत आपण 5 पेक्षा जास्त इन्कम सोर्सेस कोणते आपण उभे करू शकतो ते तुम्हाला मी दाखवून देतो. प्रॅक्टिकल काही गोष्टी दाखवणार आहे, काही गोष्टींची तुम्हाला मी डिटेल्स देणार आहे, त्याचे रिझल्ट कसे येतात हे पण दाखवून देणार आहे. सो ते काय आहेत? सो सगळ्यात पहिले इन्कम सोर्सच्या हिशोबाने जर बघायला गेली तर सुरुवात आपण करतो इन्व्हेस्टमेंट्स पासून. म्हणजे इन्व्हेस्टमेंट कोणते करायला पाहिजेत, कोणते नाही. सगळ्यात मोठा हा प्रश्न येतो का, जर श्रीमंत व्हायचा असेल तर तुमच्या पैशाला कामाला लावता यायला पाहिजे आणि ते नेमके कुठं कामाला लावायचे, म्हणजे जेणेकरून ते पैसे वाढतील. कुठले इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कुठले नाही, हे सर्वसामान्य लोकांना ह्याची माहिती अजिबात नसते, कारण की शाळा कॉलेजमध्ये शिकवलेलं नाही, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांनी आपल्याला माहिती त्याची दिलेली नाही. सो हे मला कसं कळेल की मी कुठले इन्व्हेस्टमेंट कुठल्या वयात कुठल्या इन्कममध्ये कसे प्लॅन करून मी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आता प्रॉब्लेम काय होतो सर्वसामान्य व्यक्तीबरोबर की सपोज तुमच्या अकाउंटमध्ये, बँकेच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये आहेत जे तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे. मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारतो, बघा का तुमच्या लक्षात येऊन जाईल की सर्वसामान्य लोकांबरोबर प्रॉब्लेम काय होतो आणि काय करायला पाहिजे. सो तुमच्या बँक अकाउंटमध्ये 1 लाख रुपये आहेत जे तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे. ओके, तर आपण जनरली काय करतो, तर त्या बँकेच्या मॅनेजरला किंवा एखाद्या एजंटला किंवा कन्सल्टंटला जाऊन भेटतो आणि त्यांना विचारतो की सर मला 1 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे, प्लीज मला सांगाल का की कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कारण की आपल्याला वाटतं त्यांना जास्त कळतं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जेव्हा असं सांगाल की सर तुम्ही मला सांगा की मी कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कोणते प्रोडक्ट घ्यायला पाहिजे, तर तो समोरचा व्यक्ती कोणते प्रोडक्ट विकेल? पहिला ऑप्शन ज्याच्यामध्ये त्याला कमिशन जास्त मिळेल, त्याच्या कंपनीचा फायदा जास्त होईल, त्याला त्याच्या प्रगतीमध्ये कामात येईल असे प्रोडक्ट विकेल, की दुसरा ऑप्शन ज्याच्यामध्ये तुम्हाला आधी फायदा होईल आणि नंतर त्याचा फायदा होईल, कोणते विकेल? फर्स्ट ऑप्शन की सेकंड ऑप्शन? काय वाटतं? First Sagar sir, Apurva madam, yes, Suhas sir, Vishakha madam, Amit sir, Amruta madam, Amay sir, Sonali ma'am, सगळेजण तेच. हे का माहिती आहे ते करतात असं, कारण की त्यांना तसंच शिकवलेलं असतं. मी जेव्हा सांगतो की मला 27 वर्षांचा 23 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, ह्याच्यात मी जवळजवळ 16 वर्ष मी मोठ्या मोठ्या कंपन्यांबरोबर काम केलंय आणि तेव्हा त्या कंपन्यांनी मला हेच ट्रेनिंग दिलं होतं की समोर व्यक्ती दिसला की आपण आपला प्रोडक्ट कसा चिपकवायचा, त्याला कसा विकायचा, कसा कापायचा त्याला, अरे बकरा आया, हे अशी भाषा असते अक्षरशः.
तुम्हाला सांगतो, माझ्याकडे इन्शुरन्समधले किंवा बँकिंगमधले, म्युच्युअल फंडमधले काम करणारे लोक माझे स्टुडंट आहेत, CA CS लेवलचे स्टुडंट आहेत माझे, आणि ते सगळे सांगतात की सर पैसे कमवायला कोणीच शिकवत नाही. आणि मला स्वतःला माहिती आहे ना, मी बँकेत काम केलेलं आहे, इन्शुरन्समध्ये काम केलेलं आहे, पैसे कमवायला नाही शिकवत. म्हणून 20-25 वर्षाचा जॉब बँकेत किंवा इन्शुरन्स किंवा म्युच्युअल फंडमध्ये करत असताना सुद्धा 20-25 वर्षानंतर सुद्धा लोकांचे आयुष्य EMI वरती चालतात, श्रीमंत होत नाहीत. का? कारण की त्या बिचारांना कुणी शिकवलेलंच नसतं की पैसे कसे कमवले जातात. त्यांना फक्त प्रोडक्ट कसे विकायचे, आपण किती भारी आहे, हेच फक्त शिकवलेलं असतं. सो म्हणून आपल्याला स्वतःला माझ्या मेहनतीचे पैसे कसे वाढतील हे मला शिकणं गरजेचं आहे. माझ्या मेहनतीचा पैसा दुसऱ्यांच्या सांगण्यावरती वाढेल ही अपेक्षा मुळात चुकीची आहे. कधीच तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही कुणीतरी दुसरं सांगतो तर. मी तुम्हाला शिकवणार आहे, मी तुम्हाला सांगणार नाही की कुठे इन्व्हेस्ट करायचे, मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्या वयात एवढ्या इन्कममध्ये हे इन्व्हेस्टमेंट बेस्ट असतात, कमीत कमी हे इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे, हे इन्व्हेस्टमेंट असे करू नये, चुकीचे केले असतील तर त्याला काय करायचं, बरोबर असतील तर त्याला कसे वाढवायचे, कुठले इन्व्हेस्टमेंट चुकीचे बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर शिकतो, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना लक्षात येईल की आपण वेगवेगळ्या टार्गेटसाठी, वेगवेगळ्या गोलसाठी, वेगवेगळ्या वयाप्रमाणे, इन्कमप्रमाणे कोणते इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, जेणेकरून माझा स्ट्रगल संपेल. मी स्ट्रगलर का आहे माझ्या आयुष्यात, माझा स्ट्रगल का चालू आहे? कारण की माझ्या वरच्या पिढींमध्ये स्ट्रगल होता, कारण की त्यांना ते शिक्षण आणि त्या गोष्टी मिळालेल्या नव्हत्या. आता तुम्ही हे शिकू शकता आणि शिकल्यानंतर तुम्हाला या स्ट्रगलमधून बाहेर पडता येईल आणि पुढची पिढी स्ट्रगलर नसेल आपली, ऍटलिस्ट एवढं तर नक्कीच करता येईल. सो हे तुम्हाला आम्ही शिकू. त्याच्याबरोबर आता इन्व्हेस्टमेंटचा विषय निघाला तर लोक काय करतात, इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली स्वतःचं घर घेणं हे खूप मोठी इन्व्हेस्टमेंट समजली जाते. आहे सुद्धा डेफिनेटली स्वतःचं घर असणं ही इन्व्हेस्टमेंट आहे, पण स्वतःचं घर घेण्याच्या नादात लोक लोन घेतात, होम लोन, आणि होम लोन घेतल्यानंतर त्याच्यात डबलपेक्षा जास्त त्याचे व्याजदर भरतात. सपोज 25 लाखाचं लोन आहे तर 50-60 लाख रुपयेपेक्षा जास्त त्याचे व्याजदर भरले जातात. मी तुम्हाला शिकवेन की तुम्ही कसे लाखो रुपये वाचवू शकता तुमच्या EMI मधून. तुमचे लोन असतील तर ते कसे तुमचे 20-25 वर्षाचे लोन 10 वर्षाच्या आत फेडू शकता, कसे लाखो रुपये तुम्ही वाचवू शकता, हे तुम्हाला मी शिकवून देणार आहे ह्या कोर्सेसमध्ये, ह्या कोर्समधून आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून. मग तुम्ही आणि तुमच्या घरातले मित्र परिवारांमधले ज्यांचे ज्यांचे होम लोन आहेत ते तुम्ही लाखो रुपयांनी कमी करून घेऊ शकता. हे बँक आणि ही संस्था कधीच तुम्हाला शिकवणार नाही, कारण की त्याच्यामध्ये त्यांचे लॉसेस असतात आणि आपले आपले लॉसेस होतील त्यांना काहीच फरक पडत नाही. सो आपण शिकायला पाहिजे, कारण की ही जी सरकार आता आहे, ही जी सरकार पुढे येऊ शकते, ते आपला फायदा कधी करतील ह्याची काहीच गॅरंटी नाही, कारण की आतापर्यंत कुठल्याच सरकारने आपला फायदा बघितलेला नाहीये.
गोष्टी महाग होत चाललेले, तर आपण हे शिकणं गरजेचं आहे की श्रीमंत कसं व्हायचं. दुसरं तुम्हाला आम्ही शिकू की IPO काय असतो, त्याच्यातून पैसे कसे कमवले जातात, किती इन्व्हेस्टमेंट लागते, किती प्रॉफिट होतो, हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे. IPO चे कसे बेनिफिट होतात, IPO म्हणजे काय असतं आणि कसं सर्वसामान्य व्यक्तीसाठी बनवलेली ही तरतूदचा वापर करत नाहीत लोक आणि केल्याने काय होऊ शकतं, मी तुम्हाला ते दाखवून देतो थोड्या वेळात. त्याच्यानंतर इन्कम फ्रॉम डेली ट्रेडिंग म्हणजे काय, इंट्राडे ट्रेडिंग असेल, मग तुम्ही इक्विटीमध्ये असाल, फ्युचरमध्ये असाल, ऑप्शनमध्ये असाल, कमोडिटीमध्ये असाल, तरी इंट्राडे ट्रेड कसे केले जातात, ट्रेडर पार्ट टाइम मध्ये कसं तुम्हाला कमी वेळ ट्रेडिंग केली जाते, फुल टाइम मध्ये ट्रेडिंग कशी केली जाते हे शिकू. त्याच्याबरोबर कमोडिटीमध्ये ट्रेडिंग कशी केली जाते, शॉर्ट टर्म इन्कम कसे उभे केले जातात. काही लोक असे असतात ते म्हणतात सर मला मार्केटच्या वेळेला वेळच नसतो, मार्केट जेव्हा चालू असतं सकाळी 9:15 ते 3:30 त्याच्यामध्ये वेळ मिळत नाही मला ट्रेड करायला, मग काय करू शकतो? तर तुम्ही आठवड्यातून अर्धा तास काढू शकता का, किंवा दिवसातून अर्धा तास काढू शकता का? दिवसातून अर्धा तास कधी काढलात तर कोणती ट्रेडिंग करता येईल, तुम्ही जर का आठवड्यातून अर्धा तास काढू शकलात तर कोणते प्रकारचे इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग करता येईल, हे सगळं तुम्हाला आम्ही शिकू की तुमच्या वेळेप्रमाणे आणि कमीत कमी पैशांनी सुद्धा सुरुवात करून ह्याच्यात करिअर किंवा ह्याच्यात श्रीमंती पॉसिबल आहे. आणि जर तुम्हाला गर्भ श्रीमंत व्हायचं असेल, मग तुम्ही आणि तुमच्या पुढच्या पिढीला लागणारा पैसा कमवायचा असेल तर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट कसे आणि का केले जातात, कशी सुरुवात केली जाते, हे सगळं तुम्हाला आम्ही शिकू. ह्याच्यातून तुम्ही नक्कीच खूप चांगल्या लेवलला पोहोचू शकता. पण तुम्हाला सांगतो, पण हे 6 जे इन्कम तुम्हाला मी सांगितले ह्याच्यातला एकही रातोरात श्रीमंत बनवणारा नाही, रातोरात श्रीमंत नाही बनवणार. म्हणजे तुम्ही माझ्या कोर्सला आलात आणि लगेच 4 दिवसांमध्ये धडाधड पैसे कमवायला लागले, नाही नाही, असं नाही होऊ शकत. जर तुमचा एक्सपिरियन्स असेल शेअर मार्केटचा तर येस, 4 ते 5 दिवसांमध्ये तुम्ही चांगले ट्रेडिंग करू शकाल. तुम्ही सपोज झिरो बॅकग्राऊंडच्या आहात, तुम्हाला अजिबात काहीच माहित नाही शेअर मार्केटमधलं आणि तुम्हाला काहीच त्याच्यातलं नॉलेज आजपर्यंत नाहीये, तर तुम्ही कशी सुरुवात कराल? सुरुवात हळूहळू तुम्ही 8 ते 10 दिवसांमध्ये कोर्स कंप्लीट कराल. सपोज रेकॉर्डिंगमध्ये करायचं असेल तर दिवसाचे 2 तास जरी काढू शकलात तर 8 ते 10 दिवसांमध्ये कोर्स संपतो. रोजचे 2 तास, सपोज 1 तास काढला तर 12-15 दिवस लागतील एक कोर्स संपवायला. कोर्स संपला की तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज त्याच्यामध्ये मिळून जातं. त्याच्यानंतर तुम्ही लाईव्ह सेशन्स केलात सगळे, तर त्याच्याबरोबर तुम्हाला जे काही शिकलेत ते वापरायला कळेल. ते तुम्ही किती दिवसात, तर 2 ते 3 आठवड्यांमध्ये, मॅक्सिमम 2 ते 3 आठवडे ढतला ढ व्यक्ती सुद्धा पैसे कमवायला लागतो. ढतला ढ व्यक्ती झिरो बॅकग्राऊंडचा 2 ते 3 आठवड्यांमध्ये, आणि पुढच्या 3 ते 6 महिन्यामध्ये चांगले इन्कम सुरू होतील. चांगले इन्कम तुम्ही उभे करू शकाल 3 ते 6 महिन्यात मॅक्सिमम. आणि त्याच्यानंतर 3 ते 5 वर्षांमध्ये तुम्हाला लागणारा आणि पुढच्या पिढीला लागणारा पैसा उभा करता येतो, कमवता येतो. ह्या सगळे मार्ग आणि हे सगळे शक्यता या क्षेत्रामध्ये अवेलेबल आहेत. जर तुमची इच्छा असेल आणि रूल फॉलो करायला तुम्ही तयार असाल तर हे तुम्हाला शक्य आहे, नाहीतर नाही. म्हणजे आमचा कोर्स घेतल्याने तुम्ही श्रीमंत बनू शकत नाही, पैसे कमवू शकत नाही. आमचा कोर्स वापरल्याने नक्कीच होऊ शकतं. मग ते कोर्स वापरण्यासाठी तुमची इच्छा पाहिजे आणि रूल फॉलो करायला पाहिजे. इच्छा आणि रूल हे दोन स्टेप तुम्ही घ्या, बाकीचे 8 स्टेप आम्ही घेऊ आणि सगळ्या गोष्टी आपण मिळून शक्य करू शकतो. हे होऊ शकतं. नाही झालं तर काय होईल? रिपीट करू शकता, प्रश्न विचारू शकता, परत परत तुम्ही लाईव्ह अटेंड करू शकता, रेकॉर्डिंग बघू शकता. तुम्हाला जमत नाही, घरातल्यांना बरोबर घ्या, नवरा बायको एकत्र करा, मुलांना घ्या बरोबर. 5वी 6वीतले मुलं सुद्धा सहज शिकून हे सांगू शकतात, शिकू तुम्हाला सांगून देऊ शकतात. एवढ्याकडून सगळं मिळेल तुम्हाला. आता मी